PAN कार्डवरील पत्ता का अपडेट करावा लागतो? पॅन कार्ड हा एक महत्त्वाचा आर्थिक दस्तऐवज आहे, जो कर विवरण, बँकिंग, KYC व अन्य सेवांसाठी वापरला जातो. जरी पत्ता प्रत्यक्ष कार्डावर छापलेला नसला, तरी सरकारकडून येणाऱ्या नोटिसा, बँक माहिती, टॅक्स रिफंड व इतर बाबतीत नोंदणीकृत पत्त्याचा वापर होतो. त्यामुळे पत्ता बदलल्यास तो पॅन डेटामध्ये अपडेट करणे आवश्यक ठरते. पत्ता ऑनलाईन कसा अपडेट करावा? पत्ता अपडेट करण्यासाठी प्रोटियन ईगव्ह टेक्नॉलॉजीज लिमिटेड, पूर्वी NSDL, च्या वेबसाईटवर जाऊन Changes or Correction in Existing PAN Data या विभागात फॉर्म भरावा लागतो. फॉर्म सबमिट केल्यावर एक टोकन नंबर मिळतो. त्यानंतर तीन पद्धतींनी कागदपत्रे सादर करता येतात: आधार, OTP आणि ई साईन. स्कॅन केलेली कागदपत्र अपलोड करून किंवा पोस्टाने पाठवून. पत्ता, मोबाईल आणि ईमेल अपडेट करून आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतात. आवश्यक कागदपत्रे व अंतिम टप्पा. पॅन कार्ड अपडेटसाठी आधार कार्ड, पासपोर्ट किंवा मतदार ओळखपत्र, ID proof, नवीन पत्त्याचा पुरावा, वीज बिल, बँक स्टेटमेंट आणि जन्मदाखला, 10वीची गुणपत्रिका किंवा जन्म प्रमाणपत्र लागतो. माहिती भरल्यानंतर फॉर्म पडताळणी, फोटो स्वाक्षरी अपलोड, OTP verification व ऑनलाईन पेमेंट करून ही प्रक्रिया पूर्ण होते. शेवटी ई साईनद्वारे प्रक्रिया पूर्ण करून पावती स्लिप डाउनलोड करता येते. Ask ChatGPT.